नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मागील काही दिवसात अवकाळी पावसाने थैमान घातल्याने कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झाले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देऊन 2 दिवसात सर्वेक्षण करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन तहसीलदारांना सादर केले आहे. मागील एप्रिल महिन्यात अवकाळी पावसाने प्रचंड थैमान घालून शेतकऱ्यांच्या कांदा पिकासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांदा जमिनीत पूर्णपणे सडल्याने उत्पादन होणार नाही. रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने कांद्याचा दुर्गंध येत असल्याने कांदा लागवडीच्या तुलनेत लागवडीचा खर्च सुद्धा निघणार नाही. शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले, तेव्हा तात्काळ सर्वेक्षण करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी तहसीलदारांना घेराव करून सडलेली कांदे तहसीलदारांच्या टेबलावर टाकून तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. यावेळी 2 दिवसात सर्वेक्षण करण्याचे आदेश तहसीलदारांना दिले. सर्वेक्षण करून शासनास अहवाल पाठवण्यात येईल असे तहसीलदार यांनी सांगितले. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, शहरप्रमुख निलेश इखार, रवी ठाकूर, गोपाल बनकर, अशोक पोपडे, प्रकाश इखार, चेतन डकरे, लोकेश उटक बगले, महेंद्र भेंडरकर, बाळा गावफळे, इस्माईल खा, राजेंद्र डकरे, चंदू देशमुख, जयप्रकाश सुने, गणेश ताने, लीलाधर चौधरी, प्रल्हाद मुळे, दिलीप ब्राह्मणवाडे, मनोज राठोड, गजानन पोपळे, दीपक मुळे, सुधीर देवघरे, उमेश उटबगले, अरुण गिरी, गणेश भेंडरकर यासह शेकडो कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या सर्वेक्षणाची प्रशासनाने पंचनामा करून शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. याबाबत वेळेत कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलने तहसीलदार यांच्या कक्षात आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला आहे.
खंडेश्वर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सतत अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला आणि कृषी कार्यालयाला अर्ज केले की आमच्या कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे, तरी सर्वेक्षण करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु अद्याप सर्वेक्षण शासनामार्फत सुरू करण्यात आले नाही. सतत अधिकारी कर्मचारी निवडणुकीचं नाव समोर करत होते की लोकसभेची निवडणूक आहे, आमच्या ड्युट्या आहे. परंतु 26 तारखेला विदर्भातली पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडली. अधिकारी आणि कर्मचारी मोकळे झाले असताना सुद्धा अद्याप सर्वेक्षणाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून आम्ही इशारा दिला की 2 दिवसामध्ये जर कांद्याचे सर्वेक्षण केले नाही तर आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन ठिय्या आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला आणि 2 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आश्वासन तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांनी दिलं. 2 दिवसानंतर जर सर्वेक्षण कंप्लीट झालं नाही तर आम्ही या ठिकाणी येऊन आंदोलन छेडू.
Jan Jagar Marathi साठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.